आज आपण पळसाच्या पानामध्ये चिकन भाजणार आहेत. बघा आता कशा प्रकारे तो आपण पळसाच्या पानामध्ये चिकन भाजतोय ते. एक एक करून जेवढे पीस त्या पळसाच्या पानावर मावतील, आपण आता एवढे पीस त्या पळसाच्या पानावर आता हे ठेवलेले आहेत. तर बघा हे कशा प्रकारे आपण करतोय ते. आता सगळे पीस ठेवून झालेले आहेत. त्याच्यावर हे पळसाचं आपण पान ठेवणार आहे आणि एका काडीच्या साहाय्याने ते आपण असं पॅक करून असं घेणार आहे. ती काडी अशी त्याला दोन्ही पानांना अशी व्यवस्थित अशी टोचून घ्यायची. तर बघा आता हे पळसाची पानं कशी लावतात ते. तुम्ही जेवढी पळसाची पानं वापराल ना तेवढं ते चिकन अगदी जास्तीत जास्त असं मस्त असं भाजलं जातं. त्यामुळे पळसाची पानं अशी ही भरपूर अशी घ्यायची. आता हे काडीच्या साहाय्याने असं गोळाकार अशा आपण ह्या काड्या त्याला व्यवस्थित असं दोन्ही पानांना सगळ्या पानांना अशा टोचून घेणार आहे, जेणेकरून आपल्या चिकनाचे पीस असे पडणार नाही. आता हे एक काडी आता लावून घेतलेली आहे. आता परत थोडा अंतराने आता ही दुसरी काडी लावणार आहे. अशा प्रकारे असं हे गोल गोल असं आपण हे काड्या अशा त्याला लावून घेणार आहेत. तार गुंडाळण्यापेक्षा ही पद्धत मला त्याची आवडली आणि जरा बरी वाटली, कारण तार आपल्याला नेहमीच उपलब्ध होईल असं नाही, पण काडी आणि पानं ही आपल्याकडे असतातच. आता चिकन व्यवस्थित पानांमध्ये असं सेट करून झाले तोपर्यंत आपण इकडे आता हे जाळ पेटवून घेऊ. तर त्याच्यासाठी आपण काळ्या पाळा पाचोला त्याचा वापर करणार आहेत आणि जाळ मात्र अशी व्यवस्थित पेटून घ्यायची.
आता बघा जाळही भरपूर पेटलेली आहे आणि निखारेही जरा त्याच्यामध्ये असे बनलेले आहेत. आता आपण त्याच्यावर आपण ते चिकन त्या पानांमध्ये ठेवलेलं आहे ना ते त्या निखाऱ्यावर आपण असं हे ठेवणार आहेत. जोपर्यंत ती पानं अशी पूर्णपणे जळत नाही ना तोपर्यंत आपलं ते चिकन त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. आणि परत त्याच्यावर आपल्याला हे पाळा वगैरे किंवा अजून फाट्या वगैरे असतील ते असे त्याच्यावर ठेवायचे, जेणेकरून सगळीकडे अशा चांगलं असं चिकन भाजलं जाईल. ते चिकन भाजते तोपर्यंत आपण इकडे दुसरा असा चिकन आता दुसऱ्या पानांच्या मध्ये आपण आता हे सेट करून घेणार आहेत.
आता बघा आपलं ते चिकन असं व्यवस्थित असं भाजून असं झालेलं आहे. आता दोन्ही अशी काड्यांच्या साहाय्याने आपण त्याचा व्यवस्थित अगदी असं उतरवून घेणार आहे, जेणेकरून आपलं चिकन असं हे पीस त्यातले असे पडणार नाही. पीस काढताना मात्र काळजी घ्यायची. आता बघा ते पानाशी कशी काढतात ते बघा. आता चिकनही छानपैकी आपलं भाजलेलं आहे. आता हळवारपणे असं एक एक पान असं काढायचंय. तुम्ही अशा प्रकारे चिकन पळसाच्या पानामध्ये भाजून बघा, अगदी छान असं लागतं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आता बघा छानपैकी अशी बघा वाफाळलेलं चिकन आपलं अगदी तयार झालेलं आहे. चला या मग चिकन खायला.